संतश्रेष्ठ श्री सद्गुरू रविदासजी महाराज यांची आज 648वी जयंती संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर देश विदेशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. तसेच आज इथे नांदेड शहरामध्ये जिल्हाध्यक्ष श्री शिवानंदजी जोगदंड यांच्या अध्यक्षतेखाली आज इथून मिरवणुकीचं भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये आम्ही सर्व समाज बांधव सहभागी आहोत आणि सर्व पुन्हाश्च एकदा गुरु रविदास जयंतीच्या निमित्ताने सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ऐसा चाहूँ राज सब सदन को मिलना अन्न रोटी, सब सब बसे समान तो रविदास रहे प्रसन्न. म्हणजे एक समानतेची वागणूक दिलेली आहे. ज्या इसवी सन 1100 सणामध्ये जे संत रविदासांनी समतेचा विचार दिला आणि तो समतेचा विचार रुजला पाहिजे समाजामध्ये आणि समाजामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली पाहिजे, अंधश्रद्धा दूर झाली पाहिजे, या उद्देशानं शिवानंद अण्णा जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली ही जयंती आम्ही साजरी करत आहोत.
आज नांदेड शहरामध्ये आगळा वेगळा उपक्रम आम्ही साजरा करत आहोत. शिवानंद अण्णा जोगदंड यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं एकच चर्मकार जयंती उत्सव साजरा करण्याचा संकल्प घेतला होता. त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि निश्चितच पुढच्या वर्षी जे काही याच्यामध्ये कमतरता जाणवली ती पूर्ण भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
या प्रसंगी सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे SC, OBC सर्व समाजातील जातीतील लोक एकत्र येऊन गुरु रविदास महाराजांना वंदन करून त्यांची जयंती साजरी करीत आहेत. त्या अनुषंगानं संपूर्ण बांधवाला, समाज बांधवाला, देशवासियांना माझी या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी एकच मनात धरावं की जयंत्या जरी वेगवेगळ्या केल्या तरी आपण एकच आहोत, सर्व एकाच समाजाचे आहोत, असा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. आज ना उद्या सर्व एकत्र येणार आहेत आणि एकाच जागी राहणार आहोत याची सर्वांनी जाण ठेवावी आणि मोठ्या उत्साहानं सर्वांनी मिळून गुरु महाराजांची जयंती साजरी करावी असे मी आवाहन करतो आणि संपवतो.